हॅलो, आवाज कसं काय येत नाही रे? हो पण हा मुंडे साहेब, तुम्हालाच कॉल करत होतो आता. इथं शेतकऱ्याच्या पाणी करायला आम्ही बाणेगावला आलो. इथं इतकं प्रचंड नुकसान झालंय. आताच ते चालूच होतं, आता तुमचा फोन लागत नव्हता.
शरद साहेब, बूम बूम बूम. शरद साहेब.
सरसकट.
मी इकडे आता गंगा मखल्याच्या तिकडे पाहणीच करतोय. आज परभणी जिल्ह्याच्या इकडून आता इथं बीडमध्ये आलोय.
हो हो.
आणि तसंच पुढे पाहणी करत करत गेवराईकडून मुंबईला जाणार आहे. उद्या कॅबिनेटमध्ये निर्णय करतोय.
बर.
पंचनामे फक्त ज्याची पाईपलाईन गेली, ज्याची ड्रीप गेले, ज्याच्या मोटरी गेल्या, ज्याची जनावरे गेली, त्याचेच फक्त पंचनामे होणार आहेत. बाकीचे जे नुकसान झाले शेतीचं त्याला सरसकट आपण मदत करणार आहे.
आम्ही बर.
आणि ज्याची जमीन खरडून गेली आहे त्यांना सुद्धा आपण.
बरं, ते आम्ही इकडंच बांधावरती चालतो आता, घनसावंगी तालुक्यात. इकडंच आम्ही परभणीकडे चाललोय. तुमचा फोन कॉन्टॅक्ट करत होतो आम्ही, लागत नव्हता, पण मीडियावाले सोबतच होते, तरी आम्ही म्हणलं की ते कामात असतील, लावतील पुन्हा फोन.
नाही, इकडेच आहे. मी बांधावरच आहे.
हो ना, हो ना, कामात म्हणजे त्याच कामात आम्ही आडवं नाही बोललो. आम्ही चॅनलचे बांधव सुद्धा सोबत होते. आम्ही सांगताना उलट सांगितलं की करतील फोन ते पुन्हा आपल्याला, पण ट्राय होत नाही. राजकारण काय सगळ्याच गोष्टीत करायचं नसतंय.
बघितलं नाही, नाही, मी बघितलं नाही. मी फोन गाडीत होता आणि मी बाहेर बांधावर होतो शेतकऱ्याचं.